चार जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला. देशात एनडीएला बहुमत मिळालं, पण चारशे पार काही करता आलं नाही आणि राज्यात तर म्हणावं तसं यश काही मिळवता आलं नाही. या सगळ्या धामधुमीत अचानक नीट परीक्षेचा निकाल लागला. म्हणजे एकीकडे नेते मंडळी लोकसभेच्या निवडणुकीत पास होतील की नाही याची काळजी असताना दुसरीकडे वैद्यकीय शिक्षणाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये मात्र धाकधूक होती. पण खरा गोंधळ सुरू झाला तो दुसऱ्या दिवशी म्हणजेच पाच जूनपासून, कारण नीट सारख्या अवघड परीक्षेत सुद्धा सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळवणारे तब्बल सदुसष्ट विद्यार्थी होते. निकाल पाहिल्यानंतर प्रश्न निर्माण झाले की इतक्या मुलांना पूर्ण गुण मिळालेच कसे, आणि तेही निगेटिव्ह मार्किंग असून सुद्धा. आणि इथूनच गोंधळ सुरू झाला. नीटचा पेपर लीक झाला, मोठा घोटाळा झाला असे आरोप सुरू झाले आणि याची ठिणगी संपूर्ण देशात पेटली. शेकडो विद्यार्थी रस्त्यावर येऊन आंदोलन करतायत. नीटची परीक्षा घेणाऱ्या एन टी ए एजन्सीची चौकशी करण्यात यावी अशी मागणी सुद्धा केली गेली आहे आणि न्यायालयाने सुद्धा या प्रकरणाची नोटीस पाठवली आहे. त्यामुळे मोठा उद्रेक विद्यार्थ्यांमध्ये पाहायला मिळतोय. एकंदरीतच नीटचा हा नेमका गोंधळ काय आहे तो नीट समजावून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. राष्ट्रीय वैद्यकीय प्रवेश परीक्षा म्हणजेच नीटसाठी देशभरातून चोवीस लाख सहा हजार एकोणऐंशी विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते. त्यातील तेवीस लाख तेहतीस हजार दोनशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. परीक्षा होताच कथित पेपर फुटीचं प्रकरण झालं, पण त्याकडे फारसं लक्ष दिलं गेलं नाही. काही विद्यार्थ्यांचे परीक्षा केंद्र एकच असणं, त्यांच्या नावामध्ये असणारी संशयास्पद गडबड यामुळे नीट विषयीचा संशय आणखीन बळावला. त्यात परीक्षेचा निकाल तब्बल दहा दिवस आधीच, तेही लोकसभा निवडणुकीच्या दिवशीच लागल्या. बरं, या परीक्षेत सदुसष्ट विद्यार्थ्यांना शंभर टक्के गुण मिळाले, म्हणजेच सातशे वीस पैकी सातशे वीस, तेही एका पाठोपाठ एक बसलेल्या विद्यार्थ्यांना आणि तेही निगेटिव्ह मार्किंग असताना. आता निगेटिव्ह मार्किंग म्हणजे काय, तर ज्या परीक्षेमध्ये एकूण एकशे ऐंशी प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्नाला चार गुण असतात, असे एकूण परीक्षा सातशे वीस गुणांची असते. तुम्ही प्रश्न सोडवला नाही तर त्याचे फक्त चार गुण जातात, पण प्रश्न सोडवूनही एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकलं तर त्याच्या चार मार्कांच्या प्रश्नासाठी तुम्हाला पाच गुण कापले जातात. यालाच निगेटिव्ह मार्किंग पद्धत असं म्हटलं जातं, ज्यामुळे या नीटच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणं आणि प्रावीण्य मिळवणं कठीण असतं. परंतु यंदा देशभरातून तब्बल सदुसष्ट लोकांना सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळाले आणि त्यातही काही विद्यार्थ्यांना ग्रेस मार्किंग देणं हा सगळाच प्रकार समोर आला आणि हा प्रकार आता वादाच्या केंद्रस्थानी सापडलाय. अनेक विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये घोळ झाल्याचा आरोप केला असून गेल्या दोन दिवसांपासून यावरती सोशल मीडियावरती हजारो पोस्ट व्हायरल होत आहेत. विद्यार्थी रस्त्यावरती उतरलेत, आंदोलन होत आहेत, विद्यार्थ्यांसोबतच पालकही या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. काही विद्यार्थ्यांच्या म्हणण्यानुसार पाच वाजून वीसला पेपर संपला, पण त्याआधीच चार वाजताच पेपर ऑनलाईन शेअर झाला होता, त्यामुळेच हा विषय ट्रेंडिंग झालाय. पालकांनीही या विरोधामध्ये आवाज उठवलाय. त्यात परीक्षेचा निकाल हा चौदा जूनला जाहीर होणार होता, मात्र त्याच्या दहा दिवस आधीच म्हणजे चार जून रोजी अचानकपणे नीटचा निकाल जाहीर झाला. याबाबत पालक आणि विद्यार्थ्यांचा असाही आरोप आहे की लोकसभा निवडणुकांचे निकाल चार जून रोजी जाहीर झाले, त्याच दिवशी याही परीक्षेचे निकाल देखील जाहीर करण्यात आले. कारण निकालातील जो काही घोळ झाला आहे त्याबाबत माध्यमांमध्ये फारशी चर्चा होऊ नये किंवा हे प्रकरण दाबलं जावं, लपवलं जावं यासाठी जाणीवपूर्वक हे सगळं घडवल्याचा किंवा हा निकाल चार जूनला लावल्याचा आरोप पालकांनी केलाय.
त्यात नीटची परीक्षा ही सगळ्यात अवघड परीक्षांपैकी एक मानली जाते. आजपर्यंत या परीक्षेमध्ये दरवेळी दोन किंवा तीन विद्यार्थ्यांनाच पैकीच्या पैकी गुण मिळतात, पण यावेळी देशातील सदुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळाले. आणि महत्त्वाचं म्हणजे सदुसष्ट जणांपैकी आठ विद्यार्थी हे हरियाणाच्या एकाच केंद्रावरचे होते. आणि हद्द म्हणजे विद्यार्थ्यांची पूर्ण नाव जाहीर केलेलं नाही, फक्त सुरुवातीचं नावच समोर आलेलं आहे आणि यादीनुसार ही नावं एका खालोखाल एक असल्याचं कळतंय. त्यामुळे हे परीक्षा हे विद्यार्थी देखील एका पाठोपाठ एक बसले की काय अशी शंका देखील उपस्थित केली जाते. या सगळ्यात नॅशनल टेस्टिंग एजन्सीनं सहा जून दोन हजार चोवीस रोजी एक प्रसिद्ध पत्रक जाहीर केलं. त्यात सांगितलं की विद्यार्थी आणि पालकांच्या तक्रारीनंतर आम्ही काही केंद्रांवरचं सीसीटीव्ही फुटेज देखील पाहिलं. आम्हाला त्याच्यामध्ये असं आढळलं की काही विद्यार्थ्यांना उशिरा प्रश्नपत्रिका देण्यात आली आणि त्याची नुकसान भरपाई म्हणून आम्ही त्या विद्यार्थ्यांना जास्तीचे गुण देखील दिले आहेत. या आणि अशा सगळ्याच कारणांमुळे हे प्रकरण न्यायालयात गेलं. उच्च न्यायालयात याची दाखल या प्रकरणी याचिका देखील दाखल केली गेली. सात जूनला या सर्व प्रश्नांदरम्यान आता कलकत्ता उच्च न्यायालयानं दोन हजार चोवीसच्या नीट परीक्षा आयोजित करताना कथित अनियमिततेवर प्रश्नचिन्ह असलेल्या याचिकेवर नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच एन टी एकडून उत्तर मागितले. न्यायमूर्ती अपूर्व सिन्हा रे आणि न्यायमूर्ती कौशिक चंदा यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. याचिकाकर्त्यांना म्हटलं की लागू मार्किंग म्हणजे स्कोरिंग सिस्टीमनुसार काही उमेदवारांना जास्तीत जास्त संभाव्य सातशे वीस गुणांपैकी सातशे अठरा किंवा सातशे एकोणीस गुण मिळू शकत नाही. त्यानुसार न्यायालयानं एन टी एला नीट याचिकेत दाखल आरोपांना उत्तर देण्यासाठी तारखेपासून दहा दिवसांच्या आत प्रतिज्ञापत्र दाखल करायला सांगितले. गुणवत्ता यादी तयार करताना राज्य आणि केंद्र सरकारचे आरक्षण धोरण कसे पाळले गेले हेही प्रतिज्ञापत्रात नमूद केले पाहिजे अशा सूचना देखील देण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता या प्रकरणाची चौकशी केली गेली पाहिजे असे देशभरातून समोर येते. परीक्षेत झालेल्या घोटाळ्याला आता राजकीय रंग देखील लागलाय. परीक्षेत दिल्या गेलेल्या मार्कांविषयी अनेकांनी आक्षेप घेतला असून या या बाबतीत विरोधी पक्षाच्या प्रियंका गांधी, कन्हैया कुमार, सचिन पायलट या सगळ्यांनी या प्रकरणाची चौकशीची मागणी केली आहे. तसेच ही परीक्षा देखील नव्याने घेण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. देशात ठिकठिकाणी या परीक्षेत झालेल्या घोटाळ्याप्रकरणी विद्यार्थी आवाज उठवत आहेत. त्यामुळे न्यायालयामध्ये एन टी ए काय उत्तर देणार आणि प्रशासन यावरती काय भूमिका घेणार, पुन्हा नीटची परीक्षा होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तरी या संपूर्ण घोटाळ्याविषयी किंवा नीटमध्ये झालेल्या घोटाळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.